काय गडबड चालू आहे?
हा,
काय गडबड चालू आहे?
अरे ऑर्डर पॅकिंगचं काम चालू आहे का?
ऑर्डर पॅकिंगचं? कसली ऑर्डर आहे?
पत्रवडीची.
हम्म.
काय बाबांनो,
हा का? आम्ही निवांत माणसं, तुम्ही कामावाले माणसं ना.
निवांत आहे तुम्ही. काय सांगता आता, इथं धावपळ किती चालू आहे माझी कोणाला माहिती.
हा, कुठे धावपळ करताय? बसलेले तर जाग्यावरती धावपळ चालू आहे. हा, नमस्कार. तर बघा, उद्या आहे शिवजयंती आणि शिवजयंती निमित्त हा ओके ओके.
टेन्शन असतं आम्हाला, टेन्शन. हा
तर शिवजयंती निमित्त साहेबांना पत्रवळीची ऑर्डर आलेली आहे, तर तेच काम चालू आहे आता. बघा, इथे प्लेन पत्रवडी आहे.
हे बघा, ही प्लेन आहे आणि ही कप्पा पण आहे
हां हां, दोनच आहे. सिल्वर ग्रीनवाली नाही आहे. ग्रीनची दिली वाटतं तुम्ही ऑर्डर
ग्रीनची. हा दुपारी, हा दुपारी दुपारीच दिली.
कालच दिली, सा सॉरी दुपारी दिली ना ग्रीनची ऑर्डर आपण. हां, ग्रीनची ऑर्डर दिली. त्यातली ग्रीन पत्रवडी दाखवा ना, तिथं आहे वाटतं ना ग्रीन. ती काय ती तिथे दिसते. हम्म, ठीक आहे, ग्रीन पत्रवाडी. हम्म, तरी बघा, ही ग्रीनवाली पत्रवाळी आहे ना, याची ऑर्डर दिली दुपारी. किती दिली हो टोटल? दीड हजार पत्रवाळी दिली. आणि आता देत आहेत साहेब ही वाली ऑर्डर
आता सिल्वरची आहे.
सिल्वरची आहे. सिल्वरमध्ये हां,
प्लेन प्लेन मध्ये पण आहे आणि कप्प्यामध्ये पण आहे.
कप्प्यामध्ये पण आहे.
दोन्ही पण तेच क्वांटिटी घेऊन पॅक करायची मला.
हां, रेट हां हां तर इथं रेटचा एक विषय असतो की प्लेनचा आणि कप्प्याचा रेट काय असतो. तर हे बघा, ग्रीन ग्रीन जे आहे ना, ग्रीन प्लेन कप्पाचा एकच रेट असतो आणि सिल्वर प्लेन कप्पाचा एकच रेट असतो. फक्त ग्रीनचा रेट वेगळा आणि सिल्वरचा रेट वेगळा. ग्रीन थोडं कमी रेटमध्ये असतं, सॉरी जास्त रेटमध्ये असतं आणि सिल्वर थोडं कमी रेटमध्ये असतं. टोटल किती पत्रवाळी आहे हो ही?
मग आजपासून मोजायला जातोय. थांबा, मोजू द्या पहिला, मसनी क्वांटिटी घेऊ द्या पहिला.
हम्म, पॅकेट मोजा. हा चला घ्या लवकर, चला क्वांटिटी घ्या किती आहे. तर तर ह्या बॉक्समध्ये ग्लास आहे, जो बॉक्स फाडून ठेवलाय पोरांनी सगळा, पार त्याचं पोस्ट मॉर्टम करून ठेवलेला आहे. मस्त बॉक्स होता तो, त्यामध्ये ग्लास आहे, ते ग्लास पण द्यायचे आहेत.
वीस आहे,
वीस पॅकेट, वीस पॅकेट म्हणजे ते किती पत्रवाळी झाली मग?
पाचशे,
पाचशे पत्रवाळी ना. साहेब लय बिझी आहे सध्या.
यात चौदा आहेत म्हणजे.
चौदा पंधरा पॅकेट असायला पाहिजे ना ते. चौदा पॅकेट आहे.
चौदा आहे.
चौदा आहेत का?
हा
हम्म, घरी चार होते आणि ते वाले. चालते, करा पॅकिंग, पॅकिंग करा.
हो, तेच आहे, पॅकिंग करायचे.
हम्म हम्म
आणि तुम्ही आराम करा.
हम्म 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 आम्ही आराम करतो, तुम्ही पॅकिंग करा.
हा,
अशा प्रकारे हे एका पॅकेटमध्ये चोवीस पंचवीस पत्रवाळी असतात आणि एका गोणीमध्ये वीस पॅकेट टाकतात किंवा मग पंचवीस पॅकेट टाकतात, कोणी तीसही टाकतात.
पंचवीस असेल, पंचवीस.
तर ते काय पॅकेटचा रेट लागतो, त्यामुळे तुम्हाला किती टाकायचे तर टाकू शकता. पण शक्यतो आमच्याकडे स्टँडर्ड जी पॅकिंग आहे ना ती पाचशे पत्रवाळीची म्हणजे की वीस पॅकेटची आहे. ग्लास दाखवा थोडेसे, दोन्ही पण दाखवा, ते वाले आणि ते. हम्म. तर हे बघा, हे असे ग्लास आहेत.
हे प्लास्टिक,
हां, हे कागदी
हे पेपर,
पेपर, कागदी.
प्लास्टिक पेपर
हम्म हम्म. तर हे ग्लास पण द्यायचे. पत्रावळीचा शेप बघा कसला भारी आहे, दाखवा एक जवळ.
पेपर.
ती ही जबरदस्त, बहुत बढ़िया, मक्खन जैसी, जबरदस्त मक्खन जैसी.
जबरदस्त. जेठालाल, जे जेठालाल कसं बोलतो, जबरदस्त, खतरनाक आहे, खतरनाक.
चेहरा मोबाईल पण दिसतोय, चेहरा दिसतोय का याच्यामध्ये? <laughs> अशी आहे पत्रवाळी, पत्रवाळी अशी क्वालिटी.
सर्व दिसतं, सर्व. क्वालिटीला महत्व आहे, क्वांटिटीला महत्व नाही. क्वालिटी
काय क्वांटिटीला कसं काय महत्व नाही, क्वांटिटी पण द्यावी लागते ना तेवढी, असं थोडी नाही.
तुम्ही क्वांटिटी द्या, क्वालिटी खराब द्या बरं.
आणि ही आहे प्लेन पत्रवाळी, ती दाखवा हो. कप्पा दाखवा, कप्पा. आणि ही आहे आपली कप्पा पत्रवाळी, कशी आहे, हाय की नाही मस्त. वरण वरणात राहतं, भात भातात राहतो, चपाती चपातीच्या खाण्यात राहते.
हा
<laughs> उद्या त्या दिवशी नाही का बट्ट्याने ते म्हटलं, वरण वरणाच्या जागी राहतं, भात भाताच्या जागी राहतं, इकडे तिकडे अजिबात होत नाही. <laughs> काय त्या दिवशी कार्यक्रम होता तर गणेश जयंतीचा.
हा,
आता उद्या पण शिवजयंतीचा आमच्या इथं मस्त महोत्सव आहे छान. आणि उद्या पण सगळ्यांनी महाप्रसाद घ्यायला या आमच्या इथं छान छान पैकी. तर आता साहेब करतायत पॅकिंग. आज आम्ही काही जास्त प्रोडक्शन तयार केलं नाही, सगळं एकत्र भरून ठेवा साहेब, ती ऑर्डर द्यायची आहे. प्लेन एका खाली टाका.
प्लेन खाली टाका. बोलत नाही तुम्ही, रुसले काय?
टाइम नाही आता सध्या.
हा का? ओके चला, साहेबांना time नाही म्हणतात.
आणि I am बहुत बहुत ही बहुत ही बिझी.
हां
I am, म्हणजे बोलायला वेळ टाइम घालू शकत नाही मी अजिबात, एवढा लोड आहे मला आता.
हा का? अरे बापरे. चालले का मग? ऑर्डर घेऊन चालले साहेब. चला बाय बाय करा मग.
हो ना. बाय. पुन्हा भेटूया उद्या नवीन एका व्हिडिओमध्ये.
हम्म.
कल्पना.